नमस्कार, गुड मॉर्निंग, जय गिरनारी, गुरुदेव दत्त. आता आपण चाललेले आहे गिरनार पर्वतावर. आपण जाणार आहे रोपवेनी आणि आता रोपवेनी किती वेळ लागतो, 5-10 मिनटं फक्त लागतात वरती जायला. तिथून एक बाहेर आपल्याला जायचं आहे चढून. तर आता पाहूया आपल्याला किती वेळ जातोय. चला चला तर जाऊया गिरनार पर्वतावर. जय गिरनारी. तर असा इथून रोपवेला जाण्याचा मार्ग आहे, त्याला उडण खटोलासुद्धा असं म्हणतात. इथून असं आपण जाणार आणि वरती गिरनारला अंबाजी माता मंदिर आहे, तिथपर्यंत आपण जाणार आहे रोपवेनी. आणि तिथून आपण पायऱ्यांनी गुरुशिखराचं दर्शन घेणार आहे. हे पाय सर्व ऑनलाईनची लाईन आहे. इथून इकडे सर्व तिकीट काढलेलं आहे. सर्व असं एकंदरीत इथं व्यवस्था आहे, सुंदर अशी व्यवस्था आहे. मध्ये सुंदर सुंदर अशा खुर्च्या आहेत. हे आहे सर्व आतलं उडण खटोल्याचं, पाहू शकता तुम्ही. छान आहे असं सर्व आहे उडण खटोला. त्या उडण खटोला आहे. चाललोय आम्ही सर्वजण. आता आपण उभे आहे लाईनमध्ये उभे आहे आम्ही सर्वजण. उडण खटोल्याच्या लाईनमध्ये उभे आहेत आम्ही. असं आहे उडण खटोला जाण्याची सोय. उडण खटोला, उडण खटोला.
ब्लॉक करा नाही.
आम्ही सगळ्या अशा लाईनमध्ये उभे आहेत उडण खटोल्याच्या. असे सर्व आहेत आमचे. आम्ही चाललेलो आहे.
सगळ्यांना आपल्या आदेश.
आता उडण खटोला येत आहे आमचा. चला पटकन आता बसतो आम्ही सर्वजण उडण खटोल्यामध्ये. तुम्ही पण या पटापट. चला या पटापट सर्वजण.
सगळेच वजनावाली नको तिकडे.
महाराज की जय.
एक पहा असा उडण खटोला चाललेला आहे वरती.
व्हिडिओ काढ. उघड नाही कशात आपलं.
तिकडून एक रिकामा आलेला आहे. असं आहे जायला. सुंदर असा परिसर आहे.
काय?
आणि आमचा युट्यूबर
सरळ बसा ना.
मेवणी फिक्स खाणार.
आणि वडील वेगळेच आहे ना.
वणी वेगळीच, वणी अशी ट्रेन सारखी, मेट्रो सारखी.
बघ ना इथं पायऱ्या बघ किती मस्त
उड्डाण खटोल्यामध्ये बसलेले आहेत आम्ही सर्वजण. हे पहा आमचे सर्व
रात्री खरंच
हे बघ, हे इथे बघ खाली पायऱ्या कशा आहेत.
सर्व पर्यटक ते आमचे
इथनं मनीषा इथनं दिसत आहे बघ.
पाहू शकता तुम्ही.
हे बघ कशा 2-3 आहेत, परत सरळ आहे. इथून पुढे काही म्हणजे केस पण काढायचे, एक पण दागिना नाही.
तसं आपण आता हळूहळू चाललेलो आहे उड्डाण खटोल्यामधून.
आई वडिलांना फक्त वर्षाने 6 महिने झाले का फक्त एक रात्र भेटायला येणार.
खूप उंचावर आहे.
आणि
हो, डेंजर आहे पण तो.
हे तुम्हाला जे दिसते खालून अशा पायऱ्या जायला वरती
म्हणजे आई वडिलांना फोन नाही, काहीच नाही. एकदा 6 महिने झाले का फक्त एक दिवस येणार, भेटणार, परत जाणार.
तुम्हाला दिसतच असतील.
पण ते पण
हे अशा पायऱ्यात जायला.
चप्पल वगैरे पण घालायची नाही, काहीच नाही घालायचं
इथं बघा पर्यटक चाललेत चालत चालत.
नेहमीच. त्यांची उपासना किती कडक असते.
जैन समूहांचं इथं एक तीर्थस्थान आहे.
ती मुन्नाजी इथलं घ्या ना, फोटो घे ना काही. युट्यूबवरच दिसतील, कशाला पाहिजे. चॅनल आहे की त्यांचं? मुन्नाजी काय करत
काय नाव आहे चॅनलचं?
बदलापूर काय
त्यांना काय करायचं?
सबस्क्राईब करा.
फॉलो आणि Subscribe करा.
karjat badlapur.
करू नाव काय म्हणजे? मनोहर पाटणकर.
पाणी.
काढा की तिकडून फोटो, मला आता क्रॉस होतो.
आता सर्वजण आम्ही चाललो आहे चालत चालत. इथून सुरुवात आहे टप्प्याची. सर्व आमचे सदस्य आहेत. पाहत राहा पुढील भाग आठवणीने. जय गिरनारी, जय गिरनारी.
जय गिरनारी.